अमर ठाकूर यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन होताना आम्हाला सगळ्यांना मनापासून आनंद आहे. अगदी युवा मोर्चाचं काम करताना त्यांनी कळंबोलीमधल्या प्रत्येक युवकाला आधार देण्याचं काम केलं. या सगळ्या युवकांना सातत्यानं सोबत घेऊन पक्षाचे विविध कार्यक्रम राबवलेले आहेत, यशस्वी केलेले आहेत आणि विशेषत्वानं आपल्या या प्रभाग क्रमांक 7, 8 या परिसरामध्ये अनेक लोकांना सातत्यानं त्यांनी वेगवेगळ्या सामाजिक कार्यक्रमाच्या माध्यमातून मदत केलेली आहे. या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आम्ही सगळेच जण त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेची कामं सातत्यानं होत राहोत या माझ्या त्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
ते सक्रिय काम करत असताना मी कळंबोली शहर अध्यक्ष युवा मोर्चा हे पद मी 5 वर्ष भूषवलेलं आहे. त्याचप्रमाणे रायगड जिल्ह्याचा उपाध्यक्ष युवा मोर्चा हे मी 3 वर्ष पद भूषवलेलं आहे. आज मला ॲक्च्युली खंत वाटते की हा जो जनसंपर्क कार्यालय आहे, हा मला ॲक्च्युली हा जो जनसमुदाय आज मी बघितला तर मला खरंच खंत वाटते की हा कार्यालय आज ओपन न करता हा ॲक्च्युली 4 ते 5 वर्ष आधी ओपन करायला हवा होता. त्यासाठी मी सर्वांचा ॲक्च्युली माफी मागतो. पण जनसंपर्क कार्यालय नसूनही मी सातत्याने लोकांची कामं केलेली आहेत. मग ती पोलीस स्टेशन असेल, कोणाच्या अडीअडचणी असतील, हॉस्पिटल्स असतील, कोणाच्या फीस, कॉलेज, वारंवार कोणाच्या लाईटचे इश्यूज, गटाराचे इश्यूज, सोसायटीचे इश्यूज, भरपूर कामं मी करत आलेलो आहे. आणि मला माझा जो प्रभाग 7 आहे किंवा कळंबोली असेल, इथली सारी जनता मला प्रत्येक वेळेस त्यांच्या काहीही अडीअडचणी असतील मला बेझिझक मला फोन करतात, कारण की त्यांना माहिती आहे की मी त्यांना मदत 100% मी करणार.
महापालिका.
मी आताच तुम्हाला सांगितलं की मी गेल्या 12-14 वर्ष मी सातत्याने काम करत आहे. असा कोणताही काम नाही आहे की जो पक्षांनी मला दिलेला आहे किंवा माझ्या वरिष्ठांनी मला दिलेला आहे तो मी पूर्ण केला नाही आहे, किंवा माझे वैयक्तिक मी भरपूर कामं केलेली आहेत. लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी मी टोकाची भूमिका पण घेतलेली आहे आणि त्या भूमिकेमध्ये मला जो मार्गदर्शन प्रत्येक वेळी जो लाभला आहे तो आमदार प्रशांतदादा ठाकूर, युवांचे प्रेरणास्थान आमचे परेशदादा ठाकूर यांनी मला सातत्याने मार्गदर्शन केलेलं आहे. बऱ्याच वेळा मला एवढा त्रास दिलेला आहे, एवढा त्रास झाला आहे लोकांच्या अडीअडचणी सोडवताना, मी कोणाचं नाव घेत नाही पण मला त्रास झाला आहे. पण प्रशांतदादांनी आणि परेशदादांनी मला प्रत्येक वेळेस मला समजावून सांगितलंय, मार्गदर्शन दिलंय व जो काम न होणारा आहे तो काम माझा एकदम इझिली झालेला आहे.
मी सातत्याने पक्षाचं काम करत आलेलो आहे. वैयक्तिक माझे संस्था आहेत, संस्थामार्फत मी काम केलेलं आहे. माझा जनसमुदाय भरपूर आहे. पण शेवटी मी जे कामं केलेली आहे त्याची पोचपावती मला माझा पक्ष, माझे आमदार हे मला नक्कीच देतील, हा विश्वास मला आहे. शेवटी पक्षश्रेष्ठी ठरवेल.